नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे खेकड्यांना. सकाळ रात्रीचे 9 वाजलेत आणि जेवण वगैरे होऊन आता आम्ही खेकड्यांना चाललो आहे. आता श्रावण महिनासुद्धा चालू झालेला आहे, तर बऱ्याच दिवसापासून खेकड्यांना जायचं होतं, तर आज आम्ही चाललो आहे आणि आपल्यासोबत शुभम आहे, जयक आहे. तर बरेच दिवसांनी चाललो आहे, त्यामुळे खेकडी जास्त भेटण्याची शक्यता आहे आणि श्रावण पण चालू झाला आहे, त्याच्यामुळे कोण जास्त जाईत नाही. तर चला आता जाऊया आपण खेकड्याने, बघूया किती भेटत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला, आपल्यासोबत आहेत जयक आहेत, शुभम आणि मी, आम्ही तिघेजण चाललोय चिंबोऱ्या पकडायला नदीवरती.
हा.
हो, ही आकडी कोयती आज सोबत लागतेच काय रानात जायचं म्हटलं की?
हा हा मोठा जीव आहे.
हा, ही कुत्री बघा, कुठं पण जा सोबत असणार ही.
ए,
मस्त आहे रे.
कशी ओढ आहे हो, दोन्ही आहेत, दोन्ही आहेत.
जवळच आहे.
ही बघ.
हा, एक इथे आहे.
बघ, पहिली मोठी आहे पकड.
बॅटरी मारते जेव्हा. हा, साईज बघ, तुला मस्त साईज आहे, एक नंबर. अशी पाहिजे ना चिंबोरी?
चिकना माल.
अशी दाखव त्याच्यावर.
नीट.
मस्त गबीत बसलेल्या.
नाही ही ही बिल असेल, बिल बिल आहे हे बघ.
बिल आहे काय?
हो.
हा,
हे बघ. बिल आहे ना.
चांगली होती हो.
हा.
हाय हाय, पकडायची, पकड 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 पकड.
आता काय पकडू बाबा, बाबा, ही पकड. काय भिजू दे बॉडी, काय पिलता येईल.
म्हणजे नशीब, एवढ्या पाण्यात ते काही भेटते का हो?
ना, आली इकडे ती. मग लहान आहे.
आंगडे मोडेल, आंगडे मोडेल.
तू इकडे ये.
पिशवी लय तुम्ही कडक आणली.
हो बाबा.
नर आहे तो.
खेळकाम करू नकोस. ती कुठं आहे?
ही बघ, हे दगडात आहे. मुंगूर ती पकड पहिली.
ए.
काय करते शुभम?
दाखव आहे की मी लक्ष आहे मला. कपडे भिजतात ना म्हणून मी.
ते कपडे भिजू दे. आपण घालू. आता इकडे बाहेर तू पण.
हम्म.
ठीक आहे, बाहेर ये.
हम्म. ती पण जाईल, ती पण बाहेर येते. ए, ही काढतोस काय?
टाक टाक टाक, तू टाक.
बघू दे मला कुठं आहे. आहे काय का गेली रे?
होती इथं ती बघ.
नाही रे, गेली गेली ती. गेली ती बाहेर.
तर तू ही हिला धर आणि अशी ही लावून ठेव. हां, आणि ही ही नीट ठेव.
तरी मी बोलतो तिला, मी पकडतो.
मग खदू पाणी यायला आतून. तू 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 म्हणजे नंतर पाठी ये शुभम.
मग मी बरोबर लक्ष ठेवतो मी.
हां, ही इथंच मार.
खाली नाही ना गेली कुठं?
छे.
नाही, खाली कशी जाईल?
अरे ती बाहेर आली होती, सांगतो तुम्ही तुम्हाला.
वाटी.
ती बघ, खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
हे बघ, हे बघ, हे बघा. हे वर केवढी आहे बघ.
मग ते बारके आहे.
कुठं आहे?
हाय, साईजला आहे चांगली.
चल ये वरती वरती चल, वरती चल शाबास.
हा, पाण्याला म्हणजे स्पीडला जाते एकदम.
मग गणी बाहेर जाते ना ती.
साईजला आहे चांगली, ती पण मस्त होती.
ती मोठी आहे याच्यापेक्षा.
हे.
काय?
काय ती पण मोठी आहे.
ती मोठी आहे याच्यापेक्षा.
ती मोठी आहे.
मोठीच बोलतोय.
मग तीच बोलतो मी पण वाटतं ही मोठी आहे काय?
नाही नाही.
तर
<laughs>
अजूनही काय, अजूनही काय?
मग
घ्या का?
हां.
अजूनही काय? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा.
हा.
हे गवतात बघा बसले.
हां,
दिसली दिसली.
दिसली काय?
एक दिसली.
ही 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 बघा, ही बघा.
आणि ही बघ इथं आहे.
दिसली एक.
ही दिसली ना?
हा, ही बघा.
हो.
हिला पकडू.
हा.
हो, जो आहे माझा लक्ष.
बघ, तिथे खाली गेली. हे.
<coughs> कोणते?
हम्म.
इकडे लक्ष देऊ. हा, आंगड्या दिसत आहेत.
आधी आहे.
जगा ती बघा वर आली.
ही गेली कुठं?
हा, ती बघ. हात घाल.
नको.
थांब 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 थांब, पाणी येते.
वरून आलो ना, आता पाणी खदूल आला इकडं.
दोन भेटल्या ना एका जागी.
गावतात बघा.
गवताखालीच बसले असते.
घाण आहे ना इथं.
पाणी पण आहे ना चांगला.
आणि ह्या मालाला चिमुडी भेटते आणखी तुझं चिमुडीला भेटते.
चला, चला, पुढे जा.
ही बघ, पाण्याला आले.
शिंगरू शिंगरू.
नाही, माझी काढून लागली साप. हे मासा पकडते. आता पकड.
टाक, टाक. दगडी खाली होती का?
हा.
लावाय गेला.
मग चांगली आहे.
म्हणते बारकी आहे. काठी घेतली आहे ना?
हो, तू काढी ना हातात.
ठीक आहे काठी.
मग
भेटते. लय लेट झालं. किती वाजले? 12:30.
बॅटरी भेटल्या.
डायरेक्ट.
खाली काय रे एवढे बारीक बारीक?
याकडे जाईल.
ती वाजवून मेली म्हणून बारीक बारीक सगळे असतात.
आम्ही बारीकला पकडीन, आम्ही हसून पकडतो. ही पाट्या त्याच्यात.
काय करायचं?
तो त्यासाठीच आहे.
टाका.
तर
टाका टाकू आता.
ते ती बॅटरी दे ना तुझी.
पाणी टाक म्हणजे ती जास्त हे होणार.
थांब थांब.
पाण्यावर पाण्यावर थोडा म्हणजे हाती.
पाणी वर थोडं.
पाणी सुटलाय तो.
हो आई, एक नंबर आहे.
ही दोस्ती तू काय केना कोणतं जोर हवा तर आपण सांगा ती किती मजा येते ती. कोण तो?
ही वाटणी चालली आता. एक तेरा एक मेरा ना.
ती ठेवायची ना मग, मोठी तुला नाही तेवढेच आहेत नाही.
रहने दो यार. अरे खाऊ नका, खाऊ नका, खाऊ.
अरे हबो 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 काय एकमेकाला खातायत.
घे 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 बाबा, असू दे. नको ना, पाणी एवढा ठेव.
जाणार त्या जीवन.
हम्म, हम्म. ही आत्मशी लावलेली आहे.
हो, अरे रस्सा बनवला ना ती यांचे कपचे असतात ना, ते फेकू नका.
का?
सुकवत ठेवा.
तुम्ही
सांगेन तुम्हाला कामाचे आहेत त्या.
घेऊन ये इथं. दशा केली ती मोरींची रे दशा केली.
माझं पण असं होणार आहे.
वर आली बघा. चला, तरी बरे भेटलं हो.
ये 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 येस.
2:10 वाजता गेलो आपण.
मी घेतो.
त्या भाई चिमर काय रे?